दिल्लीतील काँग्रेस कार्यालयाचा आता पत्ता बदलणार आहे. गेल्या साडेचार दशकांपासून ज्या कार्यालयातून काँग्रेसनं देशाचा कारभार हाकला ते कार्यालय आता दुसरीकडे हलवण्यात येणार आहे. या नव्या इंदिरा गांधी भवनाचा नेमका पत्ता काय? हे नवं कार्यालय काँग्रेसमधल्या नव्या बदलाची नांदी असेल का? पाहूयात.
काँग्रेसचा दिल्लीतला पत्ता बदलला. पक्षाचं नवं मुख्यालय नऊ अ कोटला रोड. नव्या कार्यालयासह काँग्रेसची नवी सुरुवात. दिल्लीतल्या चोवीस अकबर रोडवरचं काँग्रेसचं हे कार्यालय. आता हे कार्यालय कदाचित विस्मरणात जाईल, कारण पंधरा तारखेपासून काँग्रेसचा सगळा कारभार नऊ अ कोटला रोडवरच्या भव्य इंदिरा गांधी भवनातून केला जाणार आहे. अकबर रोडवरचं काँग्रेसचं मुख्यालय खरं तर पक्षाच्या अनेक चढ उतारांचा साक्षीदार ठरला. चार दशकांहून अधिक काळ या कार्यालयानं इंदिरा गांधी, राजीव गांधी, पी व्ही नरसिंहराव आणि मनमोहन सिंग यांच्यासारख्या प्रगल्भ नेत्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसची दिशा ठरवली. या ठिकाणी पक्षाचे अनेक महत्त्वाचे आणि ऐतिहासिक निर्णय घेतले गेले. काँग्रेसच्या या जुन्या कार्यालयानं पक्षाचा एक समृद्ध प्रवास अनुभवला. या ऑफिसच्या भिंतीवर लावलेली चित्र काँग्रेसच्या संघर्षाची, नेतृत्वाची आणि शौर्याची साक्ष देतात. इंदिरा गांधी, जवाहरलाल नेहरू, राहुल गांधी आणि प्रियांका गांधींच्या या कार्यालयातले फोटो अनेक आठवणींना उजाळा देतात. इंग्रजांच्या काळात एकोणीसशे अकरा मध्ये हा बंगला बांधण्यात आला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये काँग्रेसनं चोवीस अकबर रोडवरच्या कार्यालयात प्रवेश केला. एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या आणीबाणीनंतर काँग्रेसने या ठिकाणी कार्यालय हलवलं. इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काँग्रेसची पुनर्रचना करण्यात आली. तेव्हापासून आतापर्यंत या मुख्यालयानं पक्षाचा प्रत्येक संघर्ष अनुभवला. चोवीस अकबर रोडवरच्या या मुख्यालयानं काँग्रेसचं यश आणि अपयश अगदी जवळून पाहिलं आणि अनुभवलं. पण आता हे ऐतिहासिक कार्यालय मागे पडत असलं तरी काँग्रेसचा आत्मा आणि तिच्या कार्यकर्त्यांची भावना मात्र तशीच आहे.
काँग्रेसचं मुख्य कार्यालय जरी बदलला असेल तरी काँग्रेसचा हा जुना कार्यालय म्हणजे चोवीस अकबर रोड आणि त्याचा इतिहास एका काँग्रेसीच्या मनात आणि हृदयात नेहमी जिवंत राहणार. आणि नवीन अ, मुख्यालय जो आहे म्हणजेच कोटला रोडचा कार्यालय, तो एक काँग्रेसीसाठी नवीन आशा आणि दिशा बनून येणार आहे. दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.